नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज 14 जानेवारी आणि आपण पाहणार आहोत हरभरा या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. शहादा बाजार समितीमध्ये सरासरी 4511 रुपये, पुणे बाजार समितीमध्ये 5750 रुपये, दोंडाईचा बाजार समितीमध्ये 3976 रुपये सरासरी दर मिळालेला आहे. माजलगाव बाजार समितीमध्ये 3750 रुपयांचा दर, चाळीसगाव बाजार समितीमध्ये 3399, भोकर बाजार समितीमध्ये 3155, हिंगोली बाजार समितीमध्ये 4240, कारंजा बाजार समितीमध्ये 3300, राहता बाजार समितीमध्ये 3000 रुपये, अकोला बाजार समितीमध्ये चाफा हरभऱ्यासाठी 4000 रुपयांचा दर मिळालेला आहे. जळगाव बाजार समितीमध्ये 6700 रुपयांचा दर चाफा या हरभऱ्यासाठी मिळालेला आहे. अळमनेर बाजार समितीमध्ये चाफा हरभऱ्यासाठी 4000 रुपयांचा दर मिळालेला आहे. दर्यापूर बाजार समितीमध्ये 4730 रुपयांचा दर मिळालेला आहे. दौंड पाटस बाजार समितीमध्ये चाफा हरभऱ्याला 4000 रुपयांचा दर मिळालेला आहे. औरंगाबाद बाजार समितीमध्ये गरडा हरभऱ्याला 4000 रुपयांचा दर मिळालेला आहे. सोनपेठ बाजार समितीमध्ये सुद्धा 4801 रुपयांचा दर मिळालेला आहे. तुळजापूर बाजार समितीमध्ये काट्या हरभऱ्याला 3800 रुपये 1 रुपयांचा दर मिळालेला आहे. भेडारा येथे 3000 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. लातूर येथे लाल हरभऱ्यासाठी 4400 रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, हे होते 14 जानेवारीचे हरभरा या पिकाचे बाजारभाव. असेच बाजारभाव आणि शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.